Welcome to our channel. आषाढीचा उपवास सोडण्यासाठी मस्त अशी चमचमीत वांग्याची भाजी करणार आहे. त्यासाठी मी इथे छान कोवळे वांगे घेतलेले आहे. तर ते मी व्यवस्थित कापून घेतलेले आहे. त्याचे देठं काढून घेतलेले आहेत आणि त्याचे काटे देखील काढून घेतलेले आहेत. तर ते व्यवस्थित मी पाण्यात टाकून घेतले आहे कापल्यानंतर. आणि नंतर इथे बघा मी शेंगदाणे, तीळ आणि खोबरं भाजून घेतलं आहे. त्यामध्ये मी धने, जिरे, दालचिनीचा तुकडा, दोन तीन काळी मिरी अशी भाजून यामध्ये टाकून घेणार आहे आणि याचं असं जाडसर वाटण करून घेणार आहे. तर इथे मी कढीपत्ताही वाटणामध्येच टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता हा आपल्या केसांच्या सर्व समस्यांवर एक छान रामबाण असा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही वाटणामध्येच घातला आहे. त्यानंतर इथे मी लसण टाकून घेतला आहे, लाल तिखट टाकलेला आहे. नंतर इथे काळा मसाला टाकून घेतला आहे आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेतला आहे. अशा पद्धतीने बघा हे छान वाटण तयार झालेलं आहे. हे वाटण एका मी ताटात काढून घेतलेलं आहे. ताटात काढल्यानंतर यामध्ये मी हळद घालून घेणार आहे. त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. नंतर यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल या मसाल्यामध्येच टाकल्यामुळे भाजी छान तर्रीदार आणि चमचमीत अशी होते आणि मसाल्याला एक चांगलं बाइंडिंग पण येतं. तर इथे मी भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. यामुळे मसाल्याला छान ओलावा येतो आणि व्यवस्थित वांगे आपल्याला भरायला मदत होते. तर चार भागामध्ये हे चार काप करून मी असे हे वांगे कापून घेतले आहे. तर त्यामध्ये छान दाबून दाबून मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा मी सर्व वांगे मसाले भरून घेतलेले आहे. तर इथे मी फोडणी करून घेत घेतली आहे. तर त्यामध्ये तेल तापून घेतलं, मोहरी तडतडून घेतली, नंतर हिंग टाकून घेतला, कढीपत्ता टाकले आणि एक एक करून हे सर्व वांगे सोडून घेतलेले आहे. तर तुमच्याकडे देखील भरल्या वांग्याची भाजी करत असाल तर माझ्या पद्धतीने देखील एकदा ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि संपूर्ण रेसिपी बघितल्यानंतर आणि माझ्या पद्धतीने भाजी करून बघितल्यानंतर कशी झाली ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघा इथे राहिलेला मसाला देखील मी इथे घालून घेतलेला आहे आणि वांगे तेलात सोडल्यानंतर छान तेलामध्ये मिनिटभर परतून घ्यायचे आहेत आणि संपूर्ण मसाला टाकल्यानंतरही परत एकदा मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. आणि तो मसाला ज्या ताटामध्ये आपण केला होता त्यातलाही मसाला वाया जाऊ नये म्हणून ते ताटामध्ये पाणी टाकून मी इथे भाजीमध्ये ते टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित चमच्याने ढवळून घेतल्यानंतर मी इथे झाकण ठेवून एक मीडियम गॅसवर ही भाजी शिजवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा एक पाच मिनिटांनी मी झाकण उघडून बघितलं तर पन्नास टक्के वांगे शिजली होती, अजून थोडी शिजण्याची बाकी होती. तर इथे बघा मी परत एकदा व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने भाजी खालीवर करून बघितली तर वांगे अजून शिजायचे बाकी होते. त्यामुळे मी परत एकदा झाकण ठेवून अजून पाच ते दहा मिनिटासाठी मीडियम गॅसवर हे वांगे शिजवून घेतलेले आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात परत झाकण ठेवायचं आहे आपल्याला इथे आणि परत एकदा आपल्याला थोडा वेळ शिजू द्यायचे आहेत हे वांगे आणि खूप जास्त गाळही करायचे नाहीत आणि खूप कच्चेही राहू द्यायचे नाहीत. तर अशा पद्धतीने बघा भाजी किती छान चमचमीत रस्सेदार दिसते आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने भाजी ट्राय करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर तुम्ही उपवास सोडण्यासाठी अजून कोणती भाजी करणार आहात ते देखील मला नक्की कमेंट करून.